जय गुरु माऊली. Vidarbha स्पेशल रेसिपीमध्ये आज बनविणार आहे कृष्ण जन्माष्टमी स्पेशल गोपाळ काला. श्रीकृष्ण आपल्या मित्रांसोबत गाई चरायला रानात जात. प्रत्येकजण आपल्यासोबत काहीतरी खाण्यासाठी घेऊन जात असत. एका बाजूला गाई चरत, दुसऱ्या बाजूला सर्व सवंगडी खेळत. दुपारी खेळून दमले की सर्व बालगोपाल सोबत आणलेली शिदोरी सर्वांनी मिळून मिसळून खावे असा कृष्णाचा आग्रह. कृष्ण सर्वांचे खाण्याचे पदार्थ एकत्र करून गोपाळ काला बनवायचे आणि सर्व मित्र एकत्र बसून गोपाळ काला आनंदाने खायचे. एक वाटी भिजवलेले जाड पोहे, 2 चमचे भिजवलेले चना डाळ. तुम्ही यामध्ये कमी जास्त करू शकता. साहित्याचे काही प्रमाण नाही, तुम्ही कमी जास्त करू शकता. एक वाटी ज्वारीच्या लाह्या, एक बारीक कापलेली काकडी, एक बारीक कापलेली लहान हिरवी मिरची, अर्धा चमचा साखर, थोडी खडी साखर, कैरीचं लोणचं, एक वाटी मुरमुरे. हे सर्व मिक्स करते. संपूर्ण भारतामध्ये गोपाळ काला आनंदाने साजरा केला जातो. 2 चमचे दही मिक्स करते. थोडे फुटाणे, डाळिंबाचे दाणे मिक्स करून घेते. बारीक कापलेले सफरचंद मिक्स करून घेते. असा हा आंबट गोड स्वादिष्ट सुमधुर चवीचा गोपाळ काला तयार आहे. कृष्ण जन्माष्टमीच्या दुसऱ्या दिवशी गोपाळ काला बनवितात. एका बाउलमध्ये काढून त्यावर तुळशी पान ठेवते. फक्त कृष्ण जन्माष्टमीलाच नाही तर इतर वेळेलाही गोपाळ काला बनवून खायचा. आजची माझी रेसिपी आवडली असेलच प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू अशी छान रेसिपी घेऊन.